इयत्ता दहावी विषय राज्यशास्त्र पाठ पाचवा भारतीय लोकशाही समोरील आव्हाने या पाठाचा स्वाध्याय आपण अभ्यासणार आहोत दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा पहिलं विधान लोकशाहीमध्ये डॅश डॅश निवडणुकीत सामील होऊन सत्तेत प्रवेश करतात राजकीय पक्ष न्यायालये सामाजिक संस्था की वरीलपैकी नाही आणि या प्रश्नाचं उत्तर आहे लोकशाहीमध्ये राजकीय पक्ष निवडणुकीत सामील होऊन सत्तेत प्रवेश करतात या पुढचं विधान जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रापुढील मोठे आव्हान म्हणजे डॅश डॅश अ धार्मिक संघर्ष ब नक्षलवादी कारवाया क का लोकशाहीची पाळेमुळे आणखी खोलवर ड गुंडगिरीला महत्व उत्तर जगातील सर्वच लोकशाही राष्ट्रापुढील मोठे आव्हान म्हणजे लोकशाहीची पाळ्यामुळे आणखी खोलवर नेणे ने। प्रश्न दुसरा पुढील विधाने चुकी बरोबर सकारान स्पष्ट करा पहिलं विधान आहे लोकशाही टिकविण्यासाठी दक्ष राहावे लागते उत्तर हे विधान बरोबर आहे कारण एक लोकशाही व्यवस्था केवळ शासकीय पातळीवर असून चालत नाही तर ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे दोन लोकशाहीतील लोकांचे हक्क स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी सतत जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात तीन भ्रष्टाचार हिंसा गुन्हेगारीकरण यासारख्या लोकशाहीला आव्हान देणाऱ्या समस्या वेळीच नष्ट कराव्या लागतात त्यासाठी लोकांना आणि शासनालाही विधान दोन डाव्या उग्रवादी चळवळीत आज शेतकरी व आदिवासी समस्यांचे महत्व वाढत आहे उत्तर हे विधान चूक आहे कारण एक जमीनदारांनी शेतकरी आणि आदिवासी यांच्या जमिनी बळकावल्या हा अन्याय दूर करून भूमिहीनांना जमिनी परत मिळवून देण्यासाठी नक्षलवादी म्हणजेच डाव्या उग्रवाद्यांची चळवळ सुरू झाली तीन मूळ उद्देश बाजूला पडून ही चळवळ सरकार विरोधात हिंसक कारवाया करू लागली पोलिसांवर हल्ले करू लागली हिंसेलाच अधिक महत्व आले म्हणून डाव्या उग्रवादी चळवळीत आज शेतकरी व आदिवासी यांच्या समस्यांचे महत्व कमी झाले आहे तीन निवडणुकीतील भ्रष्टाचारामुळे लोकांचा लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडू शकतो उत्तर हे विधान बरोबर आहे कारण एक लोकशाही मजबूत बनवण्यासाठी न्याय व खुल्या वातावरणात निवडणुका होणे आवश्यक असते दोन परंतु काही वेळा निवडणूक प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार होतो तीन बनावट मतदान होणे मतदानासाठी पैसे वा वस्तूचे वाटप होणे मतदार व मतपेट्या पळवून नेणे असे प्रकार वाढत जातात त्यामुळे लोकांचा लोकशाही प्रक्रियेवरचा विश्वास उडू शकतो प्रश्न तिसरा पुढील संकल्पना स्पष्ट करा पहिली संकल्पना डावे उग्रवादी उत्तर एक भूमिहीन शेतकरी आदिवासी यांच्यावर जमीनदारा जमीनदाराकडून होणारा अन्याय दूर करण्यासाठी आणि त्यांच्याकडील जमिनी बळकावल्यासाठी पश्चिम बंगाल राज्यात नक्षलवादी चळवळ सुरू झाली दोन या चळवळीवर मार्क्सवादाचा प्रभाव असल्यामुळे त्यांना डाव्या विचारसरणीचे म्हणून संबोधले जाते तीन सुरुवातीच्या शेतकरी आदिवासी यांना न्याय देण्याऐवजी ही चळवळ सरकारला हिंसक पद्धतीने विरोध करीत आहे राजकीय नेते पोलीस लष्कर यांच्यावर सशस्त्र हल्ले केले जात आहेत दुसरी संकल्पना आहे भ्रष्टाचार उत्तर एक कायद्यानुसार वाजवीपेक्षा अधिक पैसे घेणे दुसऱ्यांना नाणणे याला भ्रष्टाचार असे म्हणतात दोन भ्रष्टाचार केवळ आर्थिक स्वरूपाचाच असतो असे नाही तर सामाजिक राजकीय धार्मिक सरकारी पातळीवर असा सर्वत्र होत असतो तीन अधिकारांचा गैरवापर हाही भ्रष्टाचारच असतो निवडणूक देणे वा स्वीकारणे मालाची साठवणूक करून अधिक किंमतीला विकणे हे सर्व भ्रष्टाचाराचेच प्रकार आहेत चार भारतात सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रात भ्रष्टाचार ही मोठी समस्या बनलेली आहे वाढत्या भ्रष्टाचारामुळे लोकशाहीवरील लोकांचा विश्वास उडू शकतो प्रश्न चौथा पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा भारतात लोकशाहीच्या यशासाठी कोणत्या बाबी आवश्यक आहेत उत्तर भारतात लोकशाहीच्या यशासाठी पुढील बाबी आवश्यक आहे एक लोकशाही निर्णय प्रक्रियेत सर्व धार्मिक मानसिक भाषिक व जातीय गटांना सहभागी होण्याची संधी मिळाली पाहिजे दोन राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक शिक्षा असणारे कायदे असावेत व असे गुन्हेगारीकरण रोखणारी स्वतंत्र न्यायालय असावीत तीन केवळ शासकीयच नव्हे तर सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवरही लोकशाही यशस्वी होण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत चार शासन व्यवहारात सर्वच पातळ्यावरील नागरिकांचा सहभाग वाढायला पाहिजे प्रश्न दुसरा राजकारणाचे गुन्हेगारीकरण झाल्यामुळे कोणते परिणाम होतात उत्तर राजकारणाचे राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचे पुढील परिणाम होतात एक राजकारणामध्ये पैसा आणि गुंडगिरी याचे महत्व व वर्चस्व वाढते दोन निवडणुकीच्या वेळी हिंसाचाराचा वापर होऊन मुक्त वातावरणात निवडणुका घेणे अशक्य होते तीन दहशतीचे वातावरण निर्माण होऊन शासन व्यवहारात लोकांचा सहभाग कमी होतो चार सहिष्णुता संपते यामुळे लोकशाही विकसित होत नाही तीन राजकीय प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी कोणते प्रयत्न केले जातात उत्तर राजकीय प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी पुढील प्रयत्न केले जातात एक निवडणुका खुल्या आणि न्याय वातावरणात घेण्यासाठी स्वतंत्र निवडणूक यंत्रणा निर्माण केली जाते दोन राजकारणाचे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक शिक्षा देणारे कायदे निर्माण केले जातात तीन राजकारणात आणि निवडणुकीत भ्रष्टाचार होऊ नये म्हणून कायदे निर्मिती केली जाते चार भ्रष्टाचारी गुन्हेगार अशांना दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीची शिक्षा झाली असल्यास राजकीय प्रक्रियेत सहभागी होण्यास न्यायालयाने बंदी घातली जाते अशा प्रकारे आज आपण पाचव्या पाठाचा स्वाध्याय पाहिला आपण या अगोदरचा स्वाध्याय पाहिला नसेल तर समोर आलेल्या लिंकवरती क्लिक करून तो स्वाध्याय तुम्ही सोडवू शकता धन्यवाद